Welcome to our channel Career Making Guidance. आज NEET U G दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या अगोदर तीन महिने तुम्हाला काही महत्त्वाच्या टॉपिकवरती डिस्कशन आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांसाठी एम्स, जिपमर सारख्या भारत देशामधील एखाद्या खूप जास्त मार्क्स असणाऱ्या आणि नामांकित संस्थेमध्ये ॲडमिशन घेतलं जातं, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यामधून सुद्धा मौलाना आझाद असेल, वर्धमान महावीर असेल, किंबहुना असे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत की जे भारत देशामधले टॉपचे आहेत, याच्यामध्ये सुद्धा काही विद्यार्थी ॲडमिशन घेत असतात. मग त्या संदर्भामध्ये खूप सारे प्रश्न आपल्याकडे उपस्थित असतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचं कॉलेजच्या मिळत नाही, त्यानंतर डीम्डमध्ये किंवा ओपन स्टेट्समधून दुसऱ्या राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला ज्यावेळेस ॲडमिशन घेण्याचा प्रसंग येतो, त्यावेळेस मात्र तुम्हाला सर्वांना एक क्वेश्चन पुढे येतो की पी जी करत असताना कोणते रूल राज्यवाईज बदल होतात, या संदर्भातला सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी आज तुम्हाला डिस्कशनसाठी बोलवणार आहे. पहिल्यांदा M B B S complete झाल्यानंतर पी जी किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा एम डी एम एससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर government M M M D M एसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी all India quota M C C through counselling जे होत असतं ते गव्हर्नमेंटचे सीट्समधले पन्नास टक्के सीट्स हे ऑल इंडिया कोट्याला असतात आणि स्टेट कोट्याला म्हणजे त्या त्या राज्याला पन्नास टक्के सीट्स असतात. हे फक्त मी गव्हर्नमेंट एम एम बी बी एसच्या कॉलेजच्या संदर्भात सांगत आहे. मग यामधले श पन्नास टक्के सीट्स हे M C C through central काउन्सिलिंगमधून संपूर्ण भारत देशातले गव्हर्नमेंटचे पन्नास टक्के सीट्स हे एम सी सीच्या वेबसाईटवरून भरले जात असतात. त्याचबरोबर जे काही स्टेट कोटा आहे त्या मात्र पन्नास टक्के सीट्स भरले जात असतात. आता महाराष्ट्रामधला जर पाहायला गेलं तर यू जीसाठी मात्र म्हणजे अंडर ग्रॅज्युएट किंवा एम बी बी एससाठी ॲडमिशनसाठी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामधून भरले जातात आणि स्टेट कोट्यामध्ये मात्र पंच्याऐंशी टक्के सीट्स भरले जात असतात एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या वेळेस. पण एम डी एम एसला मात्र गव्हर्नमेंटमध्ये पन्नास टक्के ऑल इंडिया कोट्याला आणि स्टेटला पन्नास टक्के. त्याचबरोबर <clears throat> म्हणजे हा कन्सेप्ट तुमचा क्लिअर झाला. त्यानंतर आपण आज यामध्ये डिस्कशन जे करणार आहे ती संपूर्ण भारत देशामध्ये आपण वेगवेगळ्या कोणत्या कोणत्या राज्यामध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंवा त्या राज्यामध्ये जर समजा एम डी एम एस करायचं असेल तर तुम्हाला डोमिसाईल दहावी बारावी कोणत्या राज्यामध्ये आहे केलेले आहे हे, त्याचबरोबर M B B S completion कोणत्या राज्यामध्ये केले त्याच्यावरती अवलंबून असणारे काही कॉन्सेप्ट आहेत की ज्या आधारावर आपल्याला पी जीसाठी पुन्हा अडचण येऊ शकते का, या संदर्भामध्ये तुम्हाला सगळे कन्सेप्ट क्लिअर होऊ शकतात. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, बऱ्याच वेळा समजा एखादा विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामधील आहे आणि त्यानं जर परदेश दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन म्हणजे कर्नाटकमध्ये जाऊन एम बी बी एस केलेलं असेल तर तो महाराष्ट्र राज्यामध्ये येऊन परत पी जीसाठी एलिजिबल असतो का?
तर महाराष्ट्रापुरता तर तो एलिजिबल नाही आहे, पण असे काही वेगवेगळ्या राज्यामध्ये काही नियम आहेत ते तुम्हाला मी या निमित्तानं सांगणार आहे. आता बऱ्याच वेळा ह्याच्यामध्ये वेगवेगळे कन्सेप्ट आहेत की <clears throat> Karnataka राज्यामधला एखादा विद्यार्थी असेल आणि त्याने कर्नाटक राज्यामध्येच म्हणजे त्याच राज्यातलं डोमिसाईल असेल आणि त्याच राज्यामध्ये सात वर्ष शिक्षण घेतलेलं असेल, असा विद्यार्थ्यानं जर एम बी बी एस दुसऱ्या राज्यात केलेलं असेल तरीसुद्धा कर्नाटक राज्यामधल्या गव्हर्नमेंट सीटमध्ये पन्नास टक्क्यामध्ये तो एलिजिबल आहे. परंतु महाराष्ट्रातला मात्र तसा नियम नाही आहे. हे सर्व राज्यवाईज जे नियम आहेत ते बदलणारे नियम मी आज तुम्हाला सांगणार आहे. पहिला जो नियम आहे, पहिला राज्य आहे तो म्हणजे तुम्ही सर्वजण प्रत्येक राज्यवाईज तुम्ही पेन पेपर घेऊन राहिला तर तुम्हाला सर्व कन्सेप्ट क्लिअर होतील. मी आता <clears throat> एका एका राज्यवाईज तुम्हाला मी सांगेल. आंध्र प्रदेश ह्या राज्याबद्दल आपण चालूया. जर आंध्र प्रदेशचा डोमिसाईल असणारा विद्यार्थी आणि आंध्र प्रदेश राज्यामध्येच एम बी बी एस केलेलं असेल तर त्याला त्याच राज्यामध्ये एम बी बी एसचे गव्हर्नमेंट सीट्समध्ये पंच्याऐंशी टक्क्यामध्ये तो कर्नाटकमध्ये हे आंध्र प्रदेशमध्ये मात्र पंच्याऐंशी पन्नास टक्क्यामध्ये गव्हर्नमेंटमध्ये तो एलिजिबल आहे. आता उदाहरणार्थ आंध्र प्रदेशमधल्या राज्यातला विद्यार्थी जर दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन M B B S complete केलेला असेल तर तो पी जीसाठी गव्हर्नमेंटच्या स्टेट कोट्यामध्ये एलिजिबल आहे का? तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये तो एलिजिबल आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला जर दुसऱ्या राज्यामध्ये एम बी बी एस केलेलं असेल आणि त्याचं जर समजा डोमिसाईल आंध्र प्रदेशचं असेल तर तो तिथल्या पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा एलिजिबल आहे. त्याचबरोबर ओपन स्टेट आहे का? म्हणजे आंध्र प्रदेश हे ओपन स्टेट आहे, म्हणजे ओपन स्टेट्समधून जर ॲडमिशन केलेलं असेल, दुसऱ्या राज्यामध्ये असेल किंवा सेम राज्यामध्ये असेल तरीसुद्धा पी जीसाठी गव्हर्नमेंटच्या पन्नास टक्क्यामध्ये एलिजिबल आहे. म्हणजे आंध्र प्रदेश हे राज्य चांगल्या पद्धतीचं आहे. दुसरं आसाम या राज्यामध्ये एकच टॉपिक आहे की जर समजा एखादा विद्यार्थी त्याच राज्यातला डोमिसाईल असेल किंवा दुसऱ्या राज्यातला विद्यार्थी आसाममध्ये जाऊन एम बी बी एस केलेला असेल तर त्या विद्या ज्या एम बी बी एस केलेल्या त्याच विद्यार्थ्यांना, म्हणजे डोमिसाईल तुम्ही आसाम राज्याचा असू दे किंवा इतर राज्यातला असू द्या, तुमचं जर एम बी बी एस तर आसाम राज्यामध्ये झालेला असेल तरच आणि फक्त तरच तुम्हाला पी जीसाठी सुद्धा आसाम राज्यामध्ये एम डी एम एससाठी ॲडमिशनसाठी एलिजिबल आहे. बाकी कोणताही विद्यार्थी म्हणजे त्या राज्याचा डोमिसाईल असून सुद्धा त्याने जर आसाममध्ये न करता दुसरीकडे एम बी बी एस केले असेल तरीसुद्धा तो एलिजिबल नाही. त्याचबरोबर आसाम हे ओपन स्टेटसुद्धा नाही. दुसरा तिसरं राज्य जे आहे त्याला आपण बिहार असं म्हणूया. बिहारमध्ये जे आहे समजा महा बिहार राज्यामधला डोमिसाईलचा विद्यार्थी जर समजा दुसऱ्या राज्यामध्ये जर एम बी बी एस केलेला असेल तर तो बिहार राज्यामध्ये मात्र गव्हर्नमेंटसाठी पन्नास टक्क्यासाठी एलिजिबल नाही. परंतु जर समजा बिहार राज बिहार राज्याचा विद्यार्थी त्याचंच डोमिसाईल असणारा त्या राज्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रातला इतर राज्यातला विद्यार्थी भा बिहार राज्यामध्ये जर जाऊन एम बी बी एस केलेलं असेल तर सुद्धा बिहार राज्यामधल्या गव्हर्नमेंटच्या पन्नास टक्क्याच्या मध्ये स्टेट कोट्यामध्ये इलिजिबल आहे. आता ऑल इंडिया कोट्यामध्ये तर सगळेजणच इलिजिबल आहेत, त्या ठिकाणी डोमिसाईलचा काही संबंध येत नाही. त्यानंतर पुढचं जे राज्य आहे ते म्हणजे छत्तीसगड. छत्तीसगड हे ओपन स्टेट आहे का? आहे, परंतु ओपन स्टेट्समधून त्यांनी जर दुसऱ्या राज्यामध्ये एम बी बी एस केलेलं असेल आणि तो महाराष्ट्र तो छत्तीसगड राज्याचा जर तो डोमिसाईल असेल आणि त्याने जर एम बी बी एस दुसऱ्या राज्यामध्ये केलेलं असेल तरी तर तो त्या महा छत्तीसगडमधल्या गव्हर्नमेंटमध्ये इलिजिबल नाही. आता बघा, डोमिसाईल पण छत्तीसगडचंच आहे आणि तो जर एम बी बी एस पण छत्तीसगडमध्येच केलेला आहे किंवा इतर राज्यातले विद्यार्थी छत्तीसगडमध्ये येऊन M B B S complete केलेला असेल तर गव्हर्नमेंटमध्ये पन्नास टक्क्याच्या स्टेट कोट्यामध्ये तो एलिजिबल आहे. त्याचबरोबर त्याचं डोमिसाईल जर समजा छत्तीसगडमधलं आहे, एखादा विद्यार्थी छत्तीसगडमधला डोमिसाईल आहे आणि तो जर समजा दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन एम बी बी एस केलेला असेल तरीसुद्धा त्या डोमिसाईलच्या आधारावरती छत्तीसगडमध्ये तो एलिजिबल आहे. एकंदरीत त्याच्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे तो म्हणजे त्याचबरोबर छत्तीसगडमध्ये सुद्धा ओपन स्टेट आहे, म्हणजे सर्वच एलिजिबल आहे, म्हणजे छत्तीसगड हे आंध्र प्रदेशसारखं राज्य आहे. आता आपण दिल्ली या राज्याचं पाहूया. दिल्ली राज्याचं जर डोमिसाईल असेल तर तुम्ही दिल्ली राज्यामध्ये मात्र एम बी बी एस केलेलं असेल तर तुम्हाला दिल्ली राज्यामध्येच फक्त तुम्हाला पी जी करता येऊ शकतं. तुमचं डोमिसाईल जरी दिल्ली राज्याचं असेल आणि तुम्ही जर एम बी बी एस दुसऱ्या राज्यात केलेलं असेल तर तुम्ही स्टेट कोट्याच्या पन्नास टक्क्यामध्ये दिल्लीमध्ये एलिजिबल नाही. त्याचबरोबर तुम्ही ओपन स्टेट्समधून दुसऱ्या राज्यामध्ये जरी केलेलं असलं तरीसुद्धा एलिजिबल नाही. छत्तीस फक्त आणि फक्त दिल्ली या राज्यामध्ये तुमचं एम बी बी एस झालेलं असेल त्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एलिजिबिलिटी आहे. आता तुम्ही म्हणाल की बाबा आमचा आपल्या राज्यामधून म्हणजे महाराष्ट्रातून दिल्लीमध्ये एम बी बी एसला गेलेला असेल तर तो एलिजिबल आहे का? तर तो एलिजिबल आहे. तो फक्त एम बी बी एस मात्र तिथलं केलेलं असलं पाहिजे आणि डोमिसाईल त्या ठिकाणचं जर असेल आणि त्यांनी एम बी बी एस दुसरीकडे केलेलं असेल तर तो दिल्ली राज्यामधल्या गव्हर्नमेंट सीटमध्ये एलिजिबल नाही. आता बघा, पुढचा जो टॉपिक आहे ते म्हणजे गोवा राज्य. <clears throat> Goa राज्यामध्ये तुम्ही एम बी बी एस गोव्यामध्येच केलेलं असेल, तिथं दोन गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी केलेलं असेल तर तुम्ही एलिजिबल आहात. परंतु तुमचं गोव्याचं डोमिसाईल आहे आणि तुम्ही जर दुसऱ्या राज्यामध्ये एम बी बी एस केलेलं असेल तर तुम्ही गोवा राज्यामध्ये एलिजिबल नाही, हे तरीसुद्धा तुम्ही एलिजिबल आहात, बरोबर, गोव्यासाठी एलिजिबल आहात, परंतु तुम्ही मात्र गोवा हे ओपन स्टेट नाही आहे, दुसऱ्या राज्यातला माणूस तिथं फक्त पंधरा टक्क्याच्या गव्हर्नमेंटमध्येच जाऊ शकणार आहे. त्यानंतर पुढचं टॉपिक आहे ते म्हणजे गुजरात. गुजरात हे सुद्धा क्लोज्ड स्टेट आहे. गोवा हे सुद्धा क्लोज्ड स्टेट आहे. या ठिकाणी सुद्धा एम बी बी एस जर त्याच राज्यात झालेला असेल तर तुम्ही तिथल्या गव्हर्नमेंट सीटमध्ये एलिजिबल आहे. तुमचं डोमिसाईल गुजरातचं असेल आणि तुम्ही जर समजा दुसऱ्या राज्यामध्ये एम बी बी एस केलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही तिकडे एलिजिबल आहे. परंतु तुम्ही जर गुजरातमध्ये एम बी बी एसच केलेलं नसेल, दुसऱ्याच राज्यात केलेलं असेल, तुमचं जरी डोमिसाईल डोमिसाईल महाराष्ट्र गुजरातमधला असेल तर तुम्ही एलिजिबल आहात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये सुद्धा आपल्याला एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. इकडे मात्र डोमिसाईल तुम्ही हरियाणामध्ये केलेलं असेल, हरियाणाचं डोमिसाईल असेल, एम बी बी एस गौर जर समजा तुम्ही हरियाणामध्ये केलेलं असेल, त्याचबरोबर तुम्ही इतर राज्यामध्ये जाऊनसुद्धा जरी एम बी बी एस केलेलं असेल किंवा त्याच राज्यामध्ये दुसऱ्या डोमिसाईलने जर केलं असेल ते all are eligible for Haryana. Haryana आणि हिमाचल प्रदेशमध्ये मात्र दोन्ही टॉपिकमध्ये असं लक्षात घ्या की समजा हरियाणा किंवा हिमाचल प्रदेशचा डोमिसाईल असणारा विद्यार्थी <clears throat> त्याच राज्यामध्ये एम बी बी एस करू दे किंवा बाहेर राज्यामध्ये एम बी बी एस करू दे, हिमाचल प्रदेशमधल्या एम बी बी एस कॉलेजमध्ये पन्नास टक्क्यासाठी एलिजिबल आहे. त्याचबरोबर इतर राज्यातला हिमाचल प्रदेशमध्ये येऊन जर एम बी बी एस करून केलेला असेल तरीसुद्धा पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंटमध्ये तो एलिजिबल आहे. त्याचबरोबर हिमाचल प्रदेशमधला विद्यार्थी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन एम बी बी एस केलेला असेल तरीसुद्धा हिमाचल प्रदेश राज्यामधील, त्याचबरोबर हरियाणा या दोन्ही राज्यामध्ये तुम्ही त्यांच्या स्टेट कोट्यामध्ये एलिजिबल आहे. म्हणजे तुमचं डोमिसाईल हिमाचल किंवा हरियाणाचं असलं पाहिजे किंवा त्यांचं एम बी बी एस तर त्या ठिकाणचं केलेलं असलं पाहिजे. दोन्हीपैकी कोणतंही टॉपिक असेल तरीसुद्धा तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये एलिजिबल आहे. त्यानंतर पुढचा जो राज्य आहे ते म्हणजे जम्मू आणि काश्मीर. जम्मू अँड काश्मीरमध्ये तुमचं एम बी बी एस फक्त त्याच राज्यात केलेलं असेल तरच तुम्ही एलिजिबल आहे. तुमचं डोमिसाईल जम्मू काश्मीरचं आहे पण तुम्ही एम बी बी एस भारतभर कुठं पण केलेलं असेल तर तुम्ही एलिजिबल नाही. त्याचबरोबर तुम्ही जर समजा त्या राज्यामध्ये जाऊन जर एम बी बी एस केलेलं असेल तर तुम्ही गव्हर्नमेंट कोट्याच्या त्यांच्या पन्नास टक्क्यामध्ये एलिजिबल नाही. म्हणजे महाराष्ट्रातील विद्यार्थी जम्मूमध्ये जाऊन एम बी बी एस केलेलं असेल तर जम्मू अँड काश्मीरमध्ये तुम्हाला पन्नास टक्क्याच्या त्यांच्या गव्हर्नमेंट कोट्यामध्ये तुम्हाला जाता येत नाही, तुम्हाला ऑल इंडियामधूनच जावं लागतं. ऑल इंडिया तर सगळ्यालाच जाता येत असतं. पुढचा सुद्धा टॉपिक तसाच आहे, झारखंडसुद्धा तसाच आहे. झारखंडमध्ये सुद्धा फक्त त्याच राज्यामध्ये केलेल्या M B B S M B B S केलेल्या विद्यार्थ्यांना झारखंडमध्ये पी जीसाठी ॲडमिशनसाठी एलिजिबल आहे. दुसऱ्या राज्यात जाऊन त्या राज्याचा डोमिसाईल असणारा विद्यार्थी दुसऱ्या राज्यात जाऊन एम बी बी एस केले तरीसुद्धा ते त्या झारखंडमध्ये तो पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंटमध्ये एलिजिबल नाही. त्याचबरोबर आपल्या इतर राज्यामधून त्या राज्यामध्ये एम बी बी एस केलेला असले तरीसुद्धा तो विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल नाही. सर्वात महत्त्वाचा टॉपिक पुढचा जो आहे तो म्हणजे कर्नाटका. आता इकडे महत्त्वाचा सगळ्यात टॉपिक आहे.
आता एखादा विद्यार्थी एम बी बी एस जर कर्नाटकचं डोमिसाईल आहे, आता सर्वात महत्त्वाचं कर्नाटक आणि महाराष्ट्राचा तुम्हाला विश्लेषण व्यवस्थित मी सांगणार आहे, ते लक्षात घ्या. एखादा विद्यार्थी कर्नाटकचं डोमिसाईल आहे आणि तो कर्नाटकमध्ये सात वर्ष कमीत कमी शिकलेला आहे आणि कन्नड लँग्वेज त्याची असेल तर तो कर्नाटकमध्ये एम बी बी एस करण्यासाठी इलिजिबल आहे स्टेट कोट्याच्या गव्हर्नमेंटमध्ये. त्याचबरोबर गव्हर्नमेंट सीट्समध्ये त्यांच्या प्रायव्हेट सीट्समध्ये सुद्धा खूप कमी फीज आहे, तिथे एम बी बी एसला इलिजिबल आहे, परंतु पी जीसाठी सुद्धा तो इलिजिबल आहे. त्याचबरोबर जर कर्नाटक राज्याचा डोमिसाईल असणारा विद्यार्थी संपूर्ण भारत देशामध्ये जाऊन जर M B B S complete करत असेल आणि तो जर समजा अकरावी दहावी अकरावी बारावी त्यानं कर्नाटकमधून केलेलं असेल आणि त्याचं शिक्षणामधला सात वर्ष <clears throat> जर समजा कर्नाटकमध्ये शिकलेला असेल आणि त्याचं जर समजा मदर टंग ही जर समजा कन्नड असेल तर तो त्या राज्याच्या गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा पन्नास टक्क्यासाठी इलिजिबल आहे. त्याचबरोबर ओपन स्टेट्स आहे, त्या राज्यामध्ये दुसऱ्या राज्यातला विद्यार्थीसुद्धा तिकडे येऊन एम बी बी एस केलं असेल तरी तो तिथल्या पन्नास टक्क्यामध्ये गव्हर्नमेंटमध्ये इलिजिबल आहे. कर्नाटकमध्ये एम बी बी एस करणं खूप फायद्याचं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे सर्वात महत्त्वाचा टॉ टॉपिक इकडे असा येतो की कर्नाटकमध्ये तुम्ही कर्नाटक राज्यातला विद्यार्थी दुसऱ्या राज्यात जाऊन एम बी बी एस केले तरी त्यांच्या गव्हर्नमेंटमध्ये इलिजिबल आहे. कर्नाटक राज्याचं डोमिसाईल असणारा विद्यार्थीसुद्धा तिकडे इलिजिबल आहे आणि बाहेरचा विद्यार्थी कर्नाटकमध्ये गेलेला असेल तरी सुद्धा तिथल्या गव्हर्नमेंटमध्ये पन्नास टक्क्यात इलिजिबल आहे. केरळ राज्यासाठी काय आहे बघा, केरळ राज्य हे ओपन स्टेट्स आहे, परंतु त्या ठिकाणी कन केरळचं डोमिसाईल असणारा विद्यार्थी तिकडे इलिजिबल आहे. पण केरळचा विद्यार्थी जर सेम स्टेटमध्ये एम बी बी एस केलेला असेल, आता समजा बाहेरच्या राज्यातील विद्यार्थी केरळ राज्यामध्ये येऊन जर एम बी बी एस केलेला असेल तर तो पी जीसाठी इलिजिबल आहे आणि त्याचबरोबर त्याचं डोमिसाईल पण केरळचं आहे आणि तो जर दुसऱ्या राज्यात जाऊन एम बी बी एस करत असेल तरीसुद्धा तो गव्हर्नमेंटच्या पन्नास टक्क्यामध्ये स्टेट कोट्यामध्ये पी जीसाठी इलिजिबल आहे. परंतु <clears throat> एखादा विद्यार्थी ते ओपन स्टेट्समधून समजा दुसऱ्या राज्यामध्ये म्हणजे दुसऱ्या राज्यातला विद्यार्थी त्या ठिकाणी आलेला असेल, म्हणजे म्हणजे आता महाराष्ट्रातला विद्यार्थी त्या राज्यामध्ये आलेला असेल आणि त्यानं जर एम बी बी एस तिथं केलेलं असेल प्रायव्हेट कॉलेजमध्ये तर तो ओपन स्टेट्समधला एलिजिबल नाही. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये आपण पाहायला गेलं तर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा एम बी बी एस करायला काही हरकत नाही, कारण डोमिसाईल मध्य प्रदेशचं असेल आणि तुमचं एम बी बी एस पण तिथंच झालेलं असेल तरी तुमचं त्या कोट्यामध्ये तुम्ही इलिजिबल आहात. त्याचबरोबर रेसिडेन्शियल म्हणजे तुमचं जर समजा डोमिसाईल कर्ण बाहेरच्या राज्यातलं आहे आणि तुम्ही जर एम पीमध्ये मध्य प्रदेशमध्ये जर समजा एम बी बी एस केलेलं असेल तरीसुद्धा एलिजिबल आहे. आणि तुमचं जर समजा एम पीचं डोमिसाईल आहे आणि तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये एम बी बी एस केलेलं असेल तरीसुद्धा एम पीमध्ये स्टेट कोट्याच्या पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंटसाठी एलिजिबल आहे, एम पीमध्ये सुद्धा आहे. आणि बाहेरच्या राज्यातून तिथं केलेलं असलं त्या राज्यामध्ये जाऊन केलेलं असेल तरीसुद्धा एलिजिबल आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्र हा टॉपिक येतो.
<clears throat> आता महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये तुम्हाला फार महत्त्वाचा टॉपिक मी या ठिकाणी सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये कोण कोण एलिजिबल आहे? हो का, यू जीसाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया कोणता आहे? तर तुमचं दहावी आणि बारावी महाराष्ट्रातून झालेलं असलं पाहिजे. त्याचबरोबर तुमचं डोमिसाईलसुद्धा महाराष्ट्रातलं असलं पाहिजे. या तिन्हीमधलं कोणतं पण नसलं तर तुम्ही महाराष्ट्राच्या एम बी बी एससाठी एलिजिबल नाही. हा झाला एक टॉपिक. परंतु तुम्ही जर समजा ऑल इंडिया कोट्यामधून एम्स, जिपमर मधून जर गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल पंधरा टक्क्यामध्ये, उदाहरणार्थ मी कर्नाटकच्या किंवा दिल्लीच्या पंधरा टक्क्यामधून एम बी बी एसच्या गव्हर्नमेंटला ॲडमिशन घेतलेलं असेल तर you are eligible for P G. P जीसाठी तुम्ही महाराष्ट्र राज्यामधल्या गव्हर्नमेंट कोट्याच्या पन्नास टक्क्यामध्ये एलिजिबल आहे. परंतु ओपन स्टेट्समधून तुम्ही दुसऱ्या राज्यात गेलेला असाल, उदाहरणार्थ तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, कर्नाटका या राज्यामध्ये जर तुम्ही एम बी बी एसला करायला गेलेला असाल आणि तुमचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं असेल, तुम्ही पी जीसाठी पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंट कोट्यासाठी तुम्ही एलिजिबल नाही. तुम्ही इकडे ऑल इंडियासाठी सगळेजण एलिजिबल आहे, तसं तुम्ही एलिजिबल आहात. त्यामुळे तुमचं डोमिसाईल जरी महाराष्ट्रातलं असेल तरीसुद्धा तुम्ही एलिजिबल नाही. आता बघा, अदर स्टेटचा विद्यार्थी, दुसऱ्या राज्यातला विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये जाऊन ऑल इंडिया कोट्यामधून गव्हर्नमेंटमध्ये एम बी बी एस केलेला असेल किंवा महाराष्ट्रातल्या डीममध्ये एम बी बी एस केलेला असेल तरीसुद्धा तो, किंवा मॅनेजमेंट कोट्यामधल्या प्रायव्हेटमध्ये एम बी बी एस केलेला असेल तरीसुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये तो एलिजिबल आहे. म्हणजे हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक महाराष्ट्रासाठी साठी आहे. पुढचा टॉपिक जो राहील तो म्हणजे पुढचं राज्य जे आहे ते आपण ओडिसा. ओडिसामध्ये ओडिसा हे ओपन स्टेट्स मधून ॲडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांचं एम बी बी एस ओडिसामध्ये झाले ते एलिजिबल आहेत. त्यांचं डोमिसाईल पण जर समजा ओडिसामधलं असेल आणि त्यांचं जर समजा एम बी बी एस दुसऱ्या राज्यात असेल तर एलिजिबल आहे. आपल्या राज्यातील विद्यार्थी समजा त्या राज्यामध्ये जाऊन एम बी बी एस केलेला असेल तरीसुद्धा तो एलिजिबल आहे. पुडुचेरी एक असं राज्य आहे. पुडुचेरी आणि तामिळनाडू या दोन्ही राज्याबद्दल आपण एकंदरीत पाहूया. <clears throat> Pondicherry किंवा पुदुचेरी आणि तामिळनाडूमध्ये तुम्ही एम बी बी एस त्या राज्याचं डोमिसाईल असून त्याच राज्यात डोमि एम बी बी एस केलेलं असेल तर तुम्ही तिथल्या गव्हर्नमेंट कोट्यामध्ये एलिजिबल आहे. त्याचबरोबर दुसऱ्या राज्यातले विद्यार्थी त्या राज्यामध्ये प्रायव्हेट डीममध्ये किंवा गव्हर्नमेंटमध्ये एम बी बी एस केलेलं असले तरीसुद्धा त्यांच्या गव्हर्नमेंटच्या पन्नास टक्क्यामध्ये एलिजिबल आहे. त्याचबरोबर त्या राज्यातील विद्यार्थी इतर राज्यात जाऊन M B B S deemed किंवा गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेटमध्ये एम बी बी एस केलेलं असेल तरीसुद्धा पन्नास टक्क्यामध्ये तिकडल्या गव्हर्नमेंट कोट्याचा एलिजिबल आहे. हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आता उत्तर प्रदेशबद्दल आपण पाहूया. आता उत्तर प्रदेश हा एक मोठं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये तुम्ही जर एम बी बी एस त्या राज्यातल्या विद्यार्थ्या त्या त्या राज्यात जाऊन केलेलं असेल तर तुम्ही त्या राज्यामध्ये एम बी जीसाठी एलिजिबल आहात आणि तुमचं डोमिसाईल समजा उत्तर प्रदेशमधलं आहे आणि तुम्ही जर एम बी बी एस दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन केलं असेल तरी तर तुम्ही तिथल्या पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंट कोट्यामध्ये एलिजिबल नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी उत्तराखंड, उत्तर प्रदेशमध्ये आपल्याला त्या राज्यातला डोमिसाईल असणारा विद्यार्थी दुसरीकडे एम बी बी एस केलेला असेल तर तो एलिजिबल नाही, परंतु बाहेरच्या राज्यातील विद्यार्थी त्या राज्यामध्ये येऊन एम बी बी एस केलेला असेल तर त्यांनी गव्हर्नमेंटमध्ये तो एलिजिबल आहे. त्याचबरोबर वेस्ट बंगालसुद्धा तसंच राज्य आहे बघा, त्यामध्ये सगळे एलिजिबल आहेत. म्हणजे वेस्ट बेंगालमध्ये जाऊन एम बी बी एस केलेलं असेल असेल तेल तेलंगणा पण तसंच आहे ना. तेलंगणा आणि वेब वेस्ट बेंगालबद्दल आपण माहिती घेऊया. तर तेलंगणामध्ये असणारे डोमिसाईल असणाऱ्या विद्यार्थ्यांनी तेलंगणामध्ये एम बी बी एस केलेलं असेल तरीसुद्धा पी जीमधल्या तिथल्या गव्हर्नमेंट कोट्यामध्ये इलिजिबल आहात. त्याचबरोबर तेलंगणाचा डोमिसाईल असणारा विद्यार्थी दुसऱ्या राज्यामध्ये, तेलंगणा आणि वेस्ट बेंगालच्या दोन्ही विद्यार्थी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन एम बी बी एस केलेला असेल तरीसुद्धा त्याचं डोमिसाईल जर तेलंगणामध्ये किंवा वेस्ट बेंगालमधला असेल तर तो वेस्ट बेंगालमध्ये किंवा तेलंगणामध्ये इलिजिबल आहे. त्याचबरोबर आपल्यासारखा विद्यार्थी वेस्ट बंगालमध्ये किंवा तेलंगणामध्ये जाऊन जर एम बी बी एस केलं असेल तरीसुद्धा गव्हर्नमेंटमध्ये तो एलिजिबल आहे. म्हणजे एम बी बी एस करण्यासाठी तेलंगणा, वेस्ट बंगाल, आंध्र प्रदेश, कर्नाटका हे हे जे राज्य आहेत ना, पॉंडेचेरी आणि तामिळनाडू हे राज्य आपल्यासाठी खूप सोयीस्कर आहेत. आता उत्तराखंड या गोष्टीबद्दल पाहूया. उत्तराखंडमध्ये फक्त आणि फक्त त्याच राज्यामध्ये एम बी बी एस केलं असेल तरच तुम्ही एलिजिबल आहात. त्या राज्यातला विद्यार्थी दुसऱ्या राज्यात केला तरी बी एलिजिबल नाही आणि बाहेरच्या राज्यातला विद्यार्थी त्या राज्यामध्ये केला असला तरीसुद्धा तो एलिजिबल नाही. <clears throat> नंतरचा पुढचा टॉपिक जो राहतो तो म्हणजे राजस्थान. राजस्थानमध्ये आणि पंजाबमध्ये दोन्हीची सिच्युएशन सारखी आहे. मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी एम बी बी एस पंजाबमध्ये किंवा राजस्थानमध्ये एम बी बी एस केलेलं आहे, मग ते ऑल इंडिया कोट्यामधून किंवा डीममधून, ते पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंटच्या पी जीसाठी एलिजिबल आहेत. परंतु तुमचं डोमिसाईल जर पंजाब राज्याचं किंवा राजस्थानचं आहे आणि तुम्ही दुसऱ्या राज्यात जाऊन जर एम बी बी एस केलेलं असेल तर तुम्ही तिथल्या पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंटमध्ये एलिजिबल नाही. ऑल इंडियासाठी एलिजिबल सगळेजणच आहेत. त्याचबरोबर इतर राज्यातला विद्यार्थी त्या राज्यामध्ये, म्हणजे महाराष्ट्रातला विद्यार्थी पंजाबमध्ये किंबहुना राजस्थानमध्ये जाऊन एम बी बी एस केलेलं असेल तर मात्र तुम्ही तिथल्या पन्नास टक्क्यासाठी एलिजिबल आहात. एकंदरीत एलिजिबिलिटी क्रायटेरिया राज्यवाईज एम बी बी एस केल्यानंतर पी जीमध्ये कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये कुठे कुठे एलिजिबिलिटी असू शकते या संदर्भातला एकदम इत्थंभूत लेखाजोखा मी तुमच्यासमोर मांडण्याचा सध्या प्रयत्न केला आहे. बऱ्याच वेळा हे सर्व क्लिष्ट प्रोसेस असल्यामुळं आपण ज्या ठिकाणी ॲडमिशन घेणार आहे त्यावेळेस पुढची तेवढीच माहिती आपण विचारली तर तेवढी माहिती मी तुम्हाला सांगू शकेल. आता हा सगळा ज्यावेळेस टॉपिक मी एकंदरीत सांगण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस तुम्हाला खूप खिचडी वाटली असेल. एकंदरीत मी तुम्हाला सर्वात साधा मुद्दा सांगेन. तामिळनाडू, पॉंडेचेरी, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, त्याचबरोबर बिहार, कर्नाटका आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातला विद्यार्थी तिकडे जाऊन एम बी बी एस केलेला असेल तर तिकडल्या राज्यामध्ये म्हणजे ज्या ज्या ठिकाणी करेल त्या ठिकाणी तो एलिजिबल आहे पन्नास टक्क्याच्या गव्हर्नमेंटमध्ये. आता डीममध्ये सगळेजण एलिजिबल असतात, त्यांना डोमिसाईलचं बंधन नसतंय. ऑल इंडिया कोट्यामध्ये सुद्धा डोमिसाईलचं बंधन नसतं पन्नास टक्क्याच्या पी जी सीटसाठी, त्यामुळे ते तर सगळीकडेच एलिजिबल असतात. एकंदरीत प्रायव्हेट कॉलेजमध्ये जे रूल्स असतात ते राज्यवाईज वेगवेगळे असतात, ते राज्यवाईज मी तुम्हाला त्या त्यावेळी सगळा टॉपिक सांगण्याचा प्रयत्न करू. कदाचित हा सर्व टॉपिक तुमच्या डोक्यात आला असेल तर फार छान आलं, किंवा नसेल आला तर तुम्हाला त्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना NEET U G दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा व्हिडिओ संपूया. जय.